रायाजी, आम्ही तोरणागड घेतला होतो, बळकट करायला सुरुवात केली, पण तोरणासारखा अव्वल गड बळकट करायला तेवढंच तेवढंच आर्थिक बळावर होता. खजिना झर झर संपत होता. आम्ही चिंतेत पडलो होतो. अखेर आम्ही गडाचं काम बंद करण्याची आज्ञा करणार तोवर तोवर भला पहाटे तानाजी वर्दी घेऊन आला.
राजे, राजे, मुजरा राजे. अहो राजे, गडावर तटाचं काम सुरू असताना धन सापडलंय राजे. अहो विपुल धनाचा साठा आहे राजे. अहो मोराच्या हंड्याच्या हंडे सापडलेत राजे.
राणाजी देवान आपली लाज राखली. आम्ही तातडीने तानाजीला सांगता तानाजी उद्गारला.
नाही राजे, अहो जोखमीचं काम आहे, तुम्ही चला.
ताना, तसं काही तुमच्या मनात असलं तरी वार्ता सांगायला इथवर कशाला आलास? शिबंदी घे आणि खजिने घेऊन इकडे ये. आमची तिथं काही गरज नाही.
जी राजे.
दयाजी, आज एवढी विश्वासार्हता, एवढी निष्ठा आपल्या माणसाबाबत, आपल्या मुलखाबाबत, तेव्हा तो तानाजी खजिना लुटू सुद्धा शकला असता, पण नाही, त्याने स्वराज्याकडे पाहिले. आणि आज मात्र माणूस स्वतःमध्ये इतका गुंतला की त्याला दुसऱ्याकडे पाहायला तकलीफ घ्यावी लागावी. रायाजी, यासाठी केला होता अट्टहास.
राजा, आजच्या माणसाला माणसातला माणूसच दिसेनासा झालाय. आधुनिकच्या रंगीबेरंगी दुनियामध्ये राजा तो कुठेतरी हरवलाय. राजा, तो कुठेतरी हरवला. आजच्या पोराला मरण एवढं स्वस्त वाटू लागलं. विनाकारण आपला, आपल्या भविष्याचा, आपल्या आईवडिलांचा विचार न करता राजा आजची पोरं मरण द्यायला लागलीत. राजा, आजची पोरं मरण द्यायला लागलीत. अरे पोरं, आठवतं का? आठवतं का कोंढाणा माझ्या स्वराज्यासाठी, माझ्या मराठी मुलखासाठी?
राज, हे काय ऐकतोय म्या? तुम्ही कोंढाणा स्वारी करणार?
होय तानाजी, पुरंदरच्या तहात कमावलेले किल्ले आता परत मिळवायची वेळ आली. त्याची सुरुवात या कोंढाण्यापासून करू.
अहो राज, अहो हीच का आपली दोस्ती? अहो तुमचा तानाजी असताना तुम्ही कोंढाणा स्वारी करणार? नाही राज, हे मी होऊ देणार नाही राज, हे मी होऊ देणार नाही.
नाही ताना, अरे तुझ्या घरी शुभ कार्य असताना आम्ही तुम्हाला मोहिमेवर पाठवणे योग्य नाही. अरे रायबाचं लग्न.
ते काही बी नाही राज, ही मोहीम मलाच पाहिजे राज. तुम्हाला जगदंबेची आण राज, त्याखेरीज मी तुमचं पाय सोडणार नाही.
अरे ताना.
राज, राजा, आजपर्यंत तुमच्या या तानानं तुमच्याकडे काही बी मागणं मागितलं नाही हो. ही एक मोहीम मला द्या राज, ही एक मोहीम मला द्या.
बर, ठीक आहे, पण कोंढाण्यासारखा अव्वल गड
घेतला राज, घेतला.
आणि रायबाचं लग्न?
राज, आधी लगीन, आधी लगीन कोंढाण्याचं, मग करू की माझ्या रायबाचं. येतो राज.